आज आपण अशा प्रकारे फिंगर चिप्स अगदी सर्वांनाच आवडणारे कुरकुरीत आणि चविष्ट स्नॅक्स बनवणार आहोत अशा प्रकारे. चला तर बघूया. तर फिंगर चिप्ससाठी आपण असे बटाटे घेतलेले आहेत. असे लांब बटाटे घ्यायचे बघून, असे बटाटे घेतलेले आहेत. तर ह्याचं पहिल्यांदा आपण साल काढून घेऊया. चला तर ग्रेटरने साल काढून घेऊया आपण. असं ग्रेटरने साल काढून घ्यायचे पूर्ण, तुम्ही बघू शकता. असे दोन्ही बटाट्याचे साल काढून घेऊया आपण. कट करायचे असे बटाटे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला फिंगर सारखे कट करून घ्यायचे हे असे असे फिंगर सारखे आपण कट करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे असे सर्व कट करून घेऊया. तर इथे आपण असे फिंगर चिप्स कट करून घेतलेले आहेत बटाट्याचे, तुम्ही बघू शकता. मी बटाटा सोलल्यानंतर धुवून घेतला होता स्वच्छ आणि मग कट करून घेतलेला आहे. आता आपण पॅन ठेवलेला आहे गरम करायला. आता ह्यामध्ये आपण तेल घालूया, एक ते दोन चमचे. आणि ह्यामध्ये आपल्याला फिंगर चिप्स घालायचे आहेत. हे फिंगर चिप्स अगदी झटकीपट होतात. असं स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो, शिवाय टिफिनसाठी, लहान मुलांसाठी किंवा उपवासालाही आपण असे करू शकतो. अगदी सुंदर लागतात, चपाती बरोबर खाऊ शकतो. तोंडी लावायला वरण भात जरी केलं तरी साईडला तोंडी लावायला म्हणून सुद्धा आपण यात असे करू शकतो. अगदी सुंदर होतात. मीठ घालूया. मीठ आत्ताच घालायचं आहे आणि मसाला आपण नंतर घालणार आहोत. आधी मीठ आणि तेलामध्येच आपल्याला ते छान करून घ्यायचे आहेत, सोनेरी रंगावर असं करून घेऊया आपण. Gas low to gas low to medium करून झाकण ठेवून मस्त होऊ द्यायचे ते. अधूनमधून चेक करायचे आणि पलटी करायचे, असं करून घेऊया आपण. चला तर बघूया आता आपण एक साइड कशी झालेली आहे. आता आपण बघूया कसे झाले एका साइडने.
आता तुम्ही बघू शकता कसे मस्त सोनेरी रंगावर आपण करून घेतलेले आहेत आणि असे कडक कुरकुरीत झालेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत असे मस्त फिंगर चिप्स हा स्नॅक्स सर्वांचाच आवडता. टिफिनसाठी म्हणा किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला, वरण भाताबरोबर सुद्धा अगदी सुंदर लागतो. चपातीबरोबरही छान लागतो फिंगर चिप्स. मी असे मुलांना टिफिनला कायम द्यायचे, तर आज मी ही रेसिपी केलेली आहे. आता हे आपण असं करून घेतल्यानंतर वरतून मसाले घालायचे. आता हे छान क कुरकुरीत झाले, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवते जवळून. आवाजही बघा कसा आवाजही बघा कसा मस्त येतोय कुरकुरीत. आता ह्याच्यामध्ये आता आपण मसाले घालूया. आता आपण धना पावडर घालूया, थोडी थोडी भुरभुरायची फक्त. गॅस लो टू मीडियमच आहे. जी जिरा पावडर घालूया, काश्मीरी मिरची पावडर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. चाट मसाला चाट मसाला घालूया. मस्त टेस्ट चटपटीत. आणि बारीक वरतून कोथिंबीर. आता मिक्स करूया आपण. चटपटीत स्नॅक्स आपला तयार. अगदी क्रंची, वरतून क्रंची, आतून मऊ, वरतून क्रंची असा मस्त फिंगर चिप्स आपण केलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तोंडी लावायला सुद्धा इतके सुंदर लागतात. पोळी बरोबर पण खूप छान लागतात. भाजीची गरज नाही. उपवासाला करायचे असेल तर तुम्ही फक्त काश्मीरी मिरची पावडर, जिरा पावडर घालू शकता आणि उपवासाची चटणी बरोबर खाऊ शकता. हे आपण मेयोनीज किंवा टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकतो डीप करून. मसाले घातल्यानंतर सुद्धा थोडंसं आपण लो टू मीडियम गॅसवर दोन मिनटं असं हे करून घेऊ, म्हणजे मसाले आतमध्ये मुरल्या जाणार.
आज आपण अशा प्रकारे मस्त असे फिंगर चिप्स घरच्या घरी झटकीपट सर्वांनाच आवडणारे असे कुरकुरीत स्नॅक्स केलेले आहे. बटाट्याचे लांबट काप करून ते खास मस्त मसाले लावून छान आपण शॅलो फ्राय केलेले आहेत. तेलही कमी लागतं आणि झटकीपट अशी मस्त होतात. जेवणासाठी अगदी परफेक्ट अशी, नाश्त्यासाठी किंवा उपवासासाठी सुद्धा परफेक्ट अशी. तुम्ही उपवास असेल तर चटणी बरोबर उपवासाच्या खाऊ शकता किंवा मेयोनीज बरोबर खाऊ शकता उपवास नसेल तर. तर अशा प्रकारे बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ असलेले हे फिंगर चिप्स चहा, सॉस किंवा मेयोनीज सोबत खायला खूपच स्वादिष्ट लागतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. अगदी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी, टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी रेसिपी मी करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली का ही रेसिपी? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.